तर जितेंद्र आव्हाडांवर सुद्धा बावनकुळेंनी प्रतिक्रिया दिली आहे. जितेंद्र आव्हाडांच्या मनातच विष असल्याचं ते म्हणाले. विषारी व्यक्ती अशी आव्हाडांची ओळख आहे. संघाचं नाव घेतलं की त्यांना मतं मिळतात अशी बोचरी टीका बावनकुळे यांनी केली आहे.
निवडणुकीत आता काही मुद्दे नाही, विकासाबद्दल बोलू शकत नाही, महाराष्ट्राच्या विकासाचा अजेंडा नाही आणि म्हणून जे आता अडीच तीन वर्षापूर्वी ज्या घटना महाराष्ट्रात घडल्या त्या जनतेसमोर आणून सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न जितेंद्र आव्हाड करतायत असं मला वाटतं. आत्ताची निवडणूक ही विकासाची आहे. अडीच कोटी लाडक्या बहिणींना अठरा हजार रुपये वर्षाचे सुरू ठेवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक शेतकऱ्याला वीज बिल माफी देणारी निवडणूक आहे. त्यामुळं आता त्यांच्याकडे काही नाही आहे म्हणून हे जुने पुराणे मुद्दे काढून सहानुभूती मिळवण्याकरता केलेले हे प्रयत्न असं मला वाटतं.